आत्माराम पाटलांच्या शाहिरीवर संगीत विषयातून पीएचडी करण्याचं सौभाग्य मला मिळालं. त्या शाहीर महर्षी आत्माराम पाटलांची ही रचना शेवटी गातो आणि माझ्या वाणीला विराम देतो. एका धरतीच्या पोटी नाना प्राणी जन्म घेती, एका धरतीच्या पोटी नाना प्राणी जन्म घेती, त्यात माणसावानी खोटी जात मिळायची नाही,
त्यात माणसावानी खोटी जात मिळायची नाही, त्यात माणसावानी खोटी जात मिळायची नाही.
बाप आभाळाई धरती एक रक्ताची कारटी, बाप आभाळाई धरती एक रक्ताची कारटी, पण जाती भेद खोटी नाम मिळायची नाही. दोन पाय दोन हात एक शिर बत्तीस दात, एक माणसाची जात साऱ्या जगामध्ये,
एक माणसाची जात साऱ्या जगामध्ये, एक माणसाची जात साऱ्या जगामध्ये.
पण काळा कोणी गोरा कोणी पिंगट पिवळा, पण काळा कोणी गोरा कोणी पिंगट पिवळा, लावून वर्ण भेद सोहळा करती आकाशावरती. धर्मासाठी जो तो मेला, धर्मासाठी जो तो मेला, येशू ख्रिस्ताला सुनला, आम्ही करतो हल्ला गुल्ला त्यांच्या नावावरती.
आम्ही करतो हल्ला गुल्ला त्यांच्या नावावरती, आम्ही करतो हल्ला गुल्ला त्यांच्या नावावरती.
सारं स्वतःच कारण लावती धर्माचं तोरण, सारं स्वतःच कारण लावती धर्माचं तोरण, चाले अधर्माचं रण साऱ्या जगावरती. देश देशातील तरा, देश देशातील तरा, जाती भेदाचा पसारा, जाती सतराशे तेरा नाव सांगू किती,
जाती सतराशे तेरा नाव सांगू किती, जाती सतराशे तेरा नाव सांगू किती.
भारतात नाही अंत आणि महाराष्ट्रात, भारतात नाही अंत आणि महाराष्ट्रात, जसं पोटामध्ये जंत एकामेकाच्या संगती. युवराज शाहीर, मला जरा सांगा तुमच्या डोक्याला एकूण किती केस आहेत?
हा, अहो हे काय मोजायची गोष्ट आहे का शाहीर?
जसं डोक्याचं केस मोजता येत नाही तशा या जाती मोजता येत नाही, म्हणून आता मी जातींची नावं तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून जाती मोजायचे. ज्यांच्या या जातीचा आकडा बरोबर येईल त्यांनी कार्यक्रम संपल्यानंतर लगेच तांबडा पांढरा रश्श्याची पार्टी माझ्याकडनं घ्यायची. जाती सांगतो, ऐका आणि मोजा. सांगू किती जात सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
भडभंग भराडी कैकाडी गावडी कोल्हाटी घिसाडी कारखाडी कोलवाडी सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
वाघ्या मुरळी मुंजा वरळी वैदू मेरळी भुमिया तिरळी सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
गवंडी गवळी कातकरी कांबळी मराठा गोपाळी नदीवाला कोळी सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
शिंपी सुतार कसाई कासार करणी चांभार सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
रातकोळी सोनकोळी पानमाळी वनमाळी वासुदेव गोंधळी सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती.
ब्राह्मण सोळ.
हो शाहीर, महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातींची तुम्ही नावं सांगितली, आता या बामणांच्या पण जाती आहेत काय?
बोला. बरोबर आहे. हो, ब्राह्मणांच्या पण जाती आहे.
काय सांग?
ऐकायच्यात काय?
हो हो, ऐकायचं आहे.
ऐकायच्यात काय? श्रद्धा शुक्ला ऐका. ब्राह्मण सोहळे ब्राह्मण सोहळे चित्पावन जावळे पांडव कोळ गोवर्धन भोळे सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
अभीर किरवत बामणांच्या पण जाती बरं का, त्यांच्या पण जाती जात आहे. अभीर किरवत कराडे कायस्थ शेंबी सारस्वत देवरुखे देवदत्त सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, सांगू किती दादा सांगू किती,
पाटे धायकोडे निकामे नायकोडे हानमोडे मानमोडे सांगू किती?
सांगू किती दादा सांगू किती, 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 सांगू किती दादा सांगू किती.
अशा पूर्वजांच्या खुणा, अशा पूर्वजांच्या खुणा दाखवून पीड शहाणा, जो तो चालतो उताना खाली बघायचं नाही.
जो तो चालतो उताना खाली बघायचं नाही, जो तो चालतो उताना खाली बघायचं नाही.
डावी सिंहाचं कुळे मारी मिशीवर पिळे. आता मिशीवर पिळे मारणारे कसे असतात जरा ऐका. डावी सिंहाचं कुळ मारी मिशीवर पिळ, पण पाहून झुरळ उभा राहायचा नाही. करी अन्यायावर वार तोच क्षत्रिय वीर, दुसरा वंशाचा जोर कोणी सांगू नका.
नुसता वंशाचा जोर कुणी सांगू नका, नुसता वंशाचा जोर कुणी सांगू नका.
कोण कोणाची अवलाद करत बसल्याचा हानात, असा वेडा जाती भेद आता ठेवू नका. जा सोडा धर्म जाती रण. तुम्ही म्हणा शाहिरांना काय जाते, सोडा धर्म.
जाती रण म्हणायला. आणि कार्यक्रम ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रभर आणि देशभर केले, कार्यक्रम चांगला झाला की लोकांना सवय असते, ह्यो जातीची लावणी म्हणायला कारण हिची जात कुठली आहे. मग कार्यक्रमाच्या स्टेजच्या खाली उतरलं की एखादा कोणतरी जवळ येतो आणि म्हणतो, आझाद नायकवडी म्हणजे ते नागनाथअण्णा नायकवडी तुमचे कोण? मग मी सांगतो कोण नाही म्हणून. मग त्याला कळतंय मराठा नाही आहे म्हणून. मग पुढचा प्रश्न लगेच तयार असतो, मग बंडोपंत नायकवडी माजी महापौर कोल्हापूरची, ते तुमचे कोण? मग ते कोण कोण नाहीत म्हणजे धनगर नाही आहे. मग तिसरा प्रश्न लगेच तयार, गप बसत नाही, किडा फार मोठा असतो. मग इद्रिस नायकवडी कोण मिरजेचे? मग मी सांगतो ते पण माझे कोण नाहीत. मग हिची जात कुठली? तर मला सांगायला अभिमान वाटतोय की माणूस माझी जात आहे आणि भारतीय माझा धर्म आहे. कारण ज्या वडिलांनी हा शाहिरीचा डफ माझ्या हातामध्ये दिला ते मुस्लिम आहेत. माझी आई दोन महिन्यापूर्वी गेली, ती हिंदी हिंदू सिकेटी आहे. आई वडिलांचा आंतरधर्मी विवाह एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालातला. आणि त्यावेळी वडिलांच्या नातेवाईकांनी सांगितलं की हिला आपल्यात घे. हे आपल्यात घेणं एक लय भारी असतंय. लव्ह मॅरेज केल्यास ठीक आहे, पण आपल्यात घे. वडील माझे कम्युनिस्ट विचाराचे, बाबासाहेबांना मानणारे. वडिलांनी आईचं धर्म परिवर्तन केलं नाही, आई आयुष्यभर हिंदू पद्धतीने राहिली. माझा जन्म झाला, पुन्हा नातेवाईक वडिलांना म्हणाले पोरांना तरी आपल्यात घे, त्यांची तरी सुलता कर. वडील म्हणले मी करणार नाही, माझी मुलं सज्ञान होऊ दे, त्यांना धर्म जात कळू दे, त्यांना पाहिजे तो धर्म ते स्वीकार दे, मी त्यांच्यावर कुठला धर्म लादणार नाही. आणि शाहिरीचा डफ हातामध्ये आला, शाहू महाराज हातामध्ये आले, महात्मा फुले हातामध्ये आले, बाबासाहेब आंबेडकर आले, शिवाजी महाराज हातामध्ये आले आणि कळालं या जगामध्ये एकच जात आहे, ती म्हणजे माणसाची जात आहे आणि माणुसकी धर्म आहे. आणि म्हणून नायकवडी परिवारानं मरणोत्तर देहदानाचा संकल्प केलाय. आम्ही मेल्यावर आम्हाला जाळायचं का पुरायचं, आमच्या दोन्हीकडच्या पाहुण्यांनी भांडण बसायला नको म्हणून देहदान आम्ही केलंय. म्हणून या शाहिराला हे कडवं म्हणण्याचा, ही लावणी म्हणण्याचा अधिकार आहे असं वाटतंय. आणि म्हणून या कार्यक्रमाचा समारोप करताना म्हणतो, सोडा धर्म जाती रण, सोडा धर्म जाती रण, करा देश बलवान, या जाती भेदान भारत मरतो.
या जाती भेदान भारत मरतो, या जाती भेदान भारत मरतो.
मानव ही एक जात आहे सारे जगतात, मानव ही एक जात आहे सारे जगतात. शिवशाहूंचा विचार ठेवा ध्यानात का. गुरु माझे नाही कोणी शाहीर, गुरु माझे नाही कोणी शाहीर, गुरु माझे नाही कोणी शाहीर, गुरुमुखे नायकवडी शाहीर गायबिणी घेणार, सुरात गाणार कोल्हापूर. शिवशाहूंचे विचार मांडणार, फुले आंबेडकरांचे विचार मांडणार, त्यांच्यासारखीच लेखणी चालणार, डॉक्टर आझाद पोवाडा गाणार. डॉक्टर आझाद पोवाडा गाणार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय. जिजाऊ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.